हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आमच्या सिम्बाला आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा सगळेच जण खूप मिस करतायत. सिम्बाची एक लहानपणीची छोटीशी क्लिप पहा माझ्याकडे आहे. दोघंजण किती छान खेळता येतं. पण आता काय ह्या आठवणी पाहूनच फक्त मनामध्ये हे करायचं, काय बाकी काही नाही. कारण बोका घर सोडतो असं म्हणतात आणि आमच्या राजूंनी त्याला खूप लांब असं पाहिलंसुद्धा फिरताना. तर मनामध्ये हे एक सॅटिस्फॅक्शन आहे चला की तो आहे, त्याला काही झालेलं नाही, त्याच्याबरोबर काही असं वेगळं घडलेलं नाही. हे सुद्धा म्हणतात की मी पण पाहिलंय. मग एक्झॅक्टली आपला सिम्बाच होता का दुसरं कोणी होतं हे म्हणतात मला ते सांगता येत नाही, मी लांबून पाहिलं. पण आमचे राजू शुअर आहेत की त्यांनी सिम्बालाच पाहिलंय खूप लांब असं फिरताना. तर बऱ्याच ताई मला म्हटलं पण होता की बोका घर सोडतो ताई, कालांतराने मोठा झाल्याच्या नंतर बोका राहत नाही, मांजर राहते आणि फिरून फिरून नंतर परत घरी येतो. तर चला कुठं पण असो बिचारा सुखरूप असो, मिस तर त्याला आम्ही खूप करतो सगळेजण. आमची स्वीटी पण एकटीच बिचारी बसलेली असते. दोघंजणं होते तर मस्त असे खेळायचे, सगळीकडे वागडायचे, पाहून खूप छान वाटायचं. पण आता त्या गोष्टीला काही विलाजच नाही आहे. तर चला असो, आज आमच्या छोट्या फौजींची म्हणजे आमच्या राजूची सुट्टी संपली आहे आणि घरात सगळं उदास वातावरण झालं आहे. कारण फौजी आले की घरामध्ये म्हणतात ना दिवाळी दसरा कुठल्या सणापेक्षा कमी नसतं आणि जाताना मग सगळं घरामध्ये सगळं वातावरण शांत होऊन जातं. तर काय आता थोडे दिवस राहिले, दोन वर्ष सर्व्हिस राहिली, मग रिटायरमेंटच ते घेणार आहेत. तर चला आज मस्त अशी पालकची डाळ बनवणार आहेत मी. डाळ उकडून थोडंसं त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकलेली आहे गरम पाण्यामध्ये, थोडं त्यामध्ये हळद मीठ आणि थोडंसं तेल टाकून उकडून घेते मी, जेणेकरून काय असतं की डाळ छान ब बनते, टेस्टही येते. आणि तेल थोडंसं एक चमचाभर तेल डाळीमध्ये आपण शिट्ट्या देताना जर टाकलं ना तर ते उतू जात नाही. कधी कधी कुकरच्या शिट्टीतनं डाळ पहा बाहेर उतू जाते, तर ते तसा प्रकार होत नाही. छान अशी मस्त जिरे, मोहरी, हिंग, कट केलेला लसूण आणि हिरव्या मिरचीची फोडणी दिलेली आहे. भरपूर असं याच्यामध्ये पहा मी टोमॅटो टाकलेला आहे दोन मोठे कट करून, पालकसुद्धा टाकलेला आहे कट करून. पण पालक डाळ खूप छान होती, मुलं जर खात नसतील तर थोडासा याच्यामध्ये तडका लावला ना आपण की टेस्ट मस्त येते. तर तडक्यामध्ये चांगली दोन बाऊल भर पा पालक मी टाकली, थोडीशी लाल मिर्च पावडर पण टाकली होती चिमूटभर अगदी. तर छान होते या पद्धतीची पालक ताईंनो, ट्राय करून पहा. पालकच्या ऐवजी मेथी कट करून टाकली फोडणीमध्ये तरी पण ती छानच लागते. तर कधी मध्ये असं हिरव्या भाज्या जर घरामध्ये असल्या थोड्याशा तर वरणामध्ये थोडीशी अशी फोडणी दिली डाळीमध्ये की भारी लागते. तर छान अशी मस्त डाळ इथं तयार झालेली आहे पहा.
भाज्या वगैरे बनवून ठेवलेल्या आहेत. डाळच थोडीशी राहिली होती तर म्हटलं ती पटकन बनवून घ्यावी.
तर चला, भर दुपारचं ऊन झालंय मस्तपैकी, सगळं आता आमचं काम आवरले, जेवण झालंय आणि आता जस्ट व्हिडिओ पब्लिक केला. जेवायच्या जेवायला बसलो आणि म्हणलं तोपर्यंत व्हिडिओ होत होता अपलोड, म्हणलं सोडता येईल आणि त्याच्या याच्यामध्ये विसरलो. तर बऱ्याच ताईंचे मेसेज आले की ताई काहींचे तर काही नाही तर कामं पण ठप्प झाले. काही ताई म्हणल्या की लवकर सोडत जाणार, आम्ही तू व्हिडिओ पाहिजे याच्यामध्ये काम ठप्प झालंय सगळं. कोणी म्हणल्या बरं झालं बाई एकदाचा व्हिडिओ आला, आता मी निवांत बघते पटकन.
नाही, आम्ही खरं सांगू का, आज विसरलो बरं का, सगळे गोळ्या मळ्याने जेवायला बसलो आणि काहीतरी असे विषय निघले की मग ते गप्पाच्या नादामध्ये ना त्याच्यातच माणूस रमून जातं.
हा हं.
सगळे सगळेजण आम्ही जेवायला बसलो आणि मग त्याच्यामध्ये गप्पाच्या नादात व्हिडिओ पब्लिक करायचंच आम्ही दोघी जणी विसरून गेलो. व्हिडिओ सगळा रेडी होता पण पब्लिक केला नव्हता. गप्पा फार रंगल्या आमच्या आज आणि गप्पाच्या रंगामध्ये मग व्हिडिओ पब्लिक करायचं तर लक्षातच नाही दोघींच्या पण.
तर चला, हा, आणि एका ताईंची अशी पण कमेंट आहे की बऱ्याच दिवसापासून त्या ताई विचारता येते की ताई वजन वाढण्यासाठी काही उपाय असला तर तो सांगा. आता कमी करायला तर बरेच काय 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 उपाय आम्ही म्हणजे सांगितलेत आणि ते स्वतः म्हणजे अंमलात पण आणलेले आहेत, त्याचे प्र प्रत्यक्षात खरोखर त्याचा फरक पण पडतोय. पण आता कमी वाढण्यासाठी
वाढण्या कमी हा वाढण्यासारखे साठी बघा ताई, आता एवढा काय आपल्याला तर काय अनुभव नाही त्या गोष्टीचा, कारण आपण ती गोष्ट केलेली नाहीये. पण जसं की ऐकतोय बटाट्याचं प्रमाण जास्त प्रमाणात खायचं, बटाटा बरं का उकडलेल्या बटाट्यावर चांगला दणका लावायचा. दुसरी एक गोष्ट की केळी खायचं, ह्या दोन गोष्टींनी वजन वाढतं हे म्हणजे ऐकण्यात आलेलं आहे. आणि आपण लहान मुलांना पण वजन वाढण्यासाठी बटाटा केळी खाऊ घालतोच ना, तर मग ट्राय करायला काही हरकत नाही.
हम्म
आणि जास्त मग गहू वगैरे खायचा, शक्यतो आपण वजन कमी करण्यासाठी कसं ज्वारीची भाकरी वगैरे खातो ना, तर वाढवण्यासाठी जास्त गव्हाचा वगैरे तिन्ही टाइम जर आपल्या आहारात इंटेक असला तर शंभर टक्के वाढतं वजन गव्हाने सुद्धा.
हा तर मग चला, आता बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंना प्रश्न पडला होता, कोणी म्हणते छोटे fauji आहेत का, कोणी म्हणते गेले का, काही सांगितलं नाही तुम्ही, व्हिडिओ शेअर केला नाही. तर आता शेवटी थंबनेलवरून आणि टायटलवरून बऱ्याच ताईंनी वाचलं पण असेल. तर आज फायनली सुट्टी संपलेली आहे आणि आज जायचंय त्यांना संध्याकाळी, तर त्याचीच तयारी आता करायचंय. तर आता पहिल्यांदा अगोदर तर ती काहीच सोबत देऊच नका म्हणले होते, जसं की मागच्या वेळेस करंजा, शेव, लाडू वगैरे बरंच काय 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 आम्ही बनवून दिलं होतं त्यांना. पण ह्या वेळेस आता चार दिवसापासून मी त्यांना विचारत होते, ताईंनी पण विचारलं तर म्हणले मला काहीच नको, काहीच नाही न्यायचं.
काय ते फ्लाईटने जायचं असलं ना फ्लाईटने की सामान भरपूर राहतं आणि मग नेता येत नाही, लिमिटेड असतं तिथं वजन त्याचे तेवढ्या तेवढ्या याच्यामध्ये सगळं आपलं सामानच इतकं असतं, तर मग ते आणि तुटतं फुटतं, त्याच्यामुळे ते त्यांना शक्यतो शेव सोडून दुसरं काय आवडत नाही.
पण आज सकाळी हा हा आणि मग त्याची सकाळपासून तीच तयारी चालली होती, त्यांचे जेवढे कपडे वगैरे धुणं धाणं सगळं चाललंच होतं. आणि मग आता घ्यायचंय ब- बनवायला म्हणलं थोडीशी शेव आणि सुंदर अशी शेंगदाण्याची चटणी बनवून द्यावं म्हणलं की जी बरेच दिवस टिकती आणि त्यांना बरेच दिवस जाईन अशा पद्धतीची. तर आता म्हणलं सगळं काम आवरून घेतलं आणि पहिलं ते करावं म्हणलं दोन तीन तास आणि नंतर परत पुढचं पुढं जायची तयारी करावी, आहे का नाही. मग चला आता पण
तर आता बरेच दिवस झाले सुट्टी होती त्यांची, जवळजवळ महिना होऊन गेला, परत वाढवली पण
सव्वा महिना होऊन झाला गेला, म्हणजे चाळीस दिवसाची सुट्टी घेऊन आले होती ते आणि त्याच्यानंतर पण परत इंजेक्शन राहिलं होतं म्हणून परत दहा दिवस वाढवली, म्हणजे टोटल त्यांची पन्नास दिवस झाली सुट्टी. पण आता संपलं.
वाटतंय का पन्नास दिवस झाल्यावर
मग तेच ना, दिवस येतेत किती जातेत किती. कालच म्हणलं किती पटकन महिना संपला, तर ते म्हणते दिवसाला तेवढंच काम आहे, उगवायचं आणि परत मावळायचं, मग ते कळून येत नाही.
असं वाटतं आता दहा दिवस झाले आले असतील, आठ दिवस, म्हणजे असं वाटतच नाही.
हा हा
कारण ते आले की ना ते आता काही काही ताई म्हणतात स्वातीला तू टाइम देत नाही फौजींना हे ते, पण खरं तर आमच्या राजूला ना कामाचं इतकं येड आहे ना ताईंनो, म्हणजे आता असते काही fauji की घरी आल्या बायकांना फिरायला नेतात इकडे तिकडे फॅमिली बरोबर, पण त्यांना कुठं काय फॅमिलीसाठी सेफ करून जाईन मी सेफ्टी, मग इथं हे करणार तिथं ते करणार, त्यांना दुसरं काही दिसत नाही तोपर्यंत, खाणं नाही पिणं नाही, फक्त कामावरती फोकस असतं त्यांचं. म्हणजे असं मालक म्हणून किंवा मग काम करा, आमच्या इथे जे कामाला आहेत त्यांच्या बरोबर हे काम करतात दिवसभर, दिवस दिवसभर काम करायचं, कामगारांबरोबर स्वतः करू लागतात. त्यांना म्हणतात बसा तुम्ही दमले असता, हे स्वतःच उठतात करायला.
हा स्वतः करते ते,
आल्यापासून म्हणजे ते एक मिनिट घरात बसले ना, आता पण आज जायचंय ना तरी पण आज काम करू राहिले जाताना.
तरी पण बाहेरच येत अजून, काय आतमध्ये यायचंच नाही.
म्हणजे त्यांना असं साफसफाई घाण अजिबात आवडत नाही, झाडांच्या आळे, झाडांना पाणी, म्हणजे काय असेल ते परत सेफ्टीसाठी जे आपलं कंपाऊंड आहे ते सगळं जाळ्या जुळ्या कुठं लावायचंय, कुठं काय झालंय, कुठं कोणत्या झाडाला काय झालंय, कंटिन्यू त्यांचं त्याच्यावरती लक्ष असतं. त्यांना ते फिरणं वगैरे आपण जरी म्हणलं ना तरी त्यांना नाही आवडत ते. तर मग तेच कारण आहे, मी जरी गप्प बसली टाइम द्यायचा म्हणलं तर त्यांच्याकडे टाइम नसतो, त्याच्यामुळे मग ते त्यांच्या कामात बिझी, ते त्यांच्या.
तेच होतं. आणि मग आता म्हणलं जाऊ द्या बरोबर द्या, मग एक ते आपण क्रॉस करून जमत नाही, ते नाही म्हणले तर मग विषय कट करून टाकायचा तिथं, आपण हा म्हणायचं आणि चला फोर्स करून, म्हणजे बळजबरी करण्यात काय अर्थ नाही. जी गोष्टी जी आनंदाने उत्साहाने खुशी खुशी होती त्या गोष्टीमध्ये वेगळाच आनंद असतो आणि बळजबरीने करण्यात वेगळाच.
आपण जरी म्हणलं ना कुठं चला इकडं जायचं ते तेवढ्या वेळात माझं हे एवढं काम करून होईल, तुम्हाला काही काम नाही म्हणते तुम्ही जा, माझं एवढं काम संपवून तेवढ्या वेळात माझं हे काम होईल असं त्यांचं म्हणणं असतं प्रत्येक वेळी. त्याच्यामुळे मग असं वाटतं ज्याची त्याची इच्छा, ज्याला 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 त्याला ज्या त्या कामामध्ये छंद मिळतो आणि मग आपण त्याला हे करून जमत नाही, उगाच त्याच्यावरनं क्लेश निर्माण होतात.
हा
त्यापेक्षा मग तुम्हाला जे आवडतं तुम्ही ते करा. स्वाती म्हणते मला जे आवडतं ते मी करेन.
हा आणि मग तेच आज सगळं वातावरण शांत शांत आहे सगळं घरामध्ये पण, सगळं कुणालाच करमेना, सगळं असं उचलून फेकल्यासारखं. त्याच्यात आता कडक उन्हाळा लागला, एकदम शांत असं भकासल्यासारखं वातावरण लागतंय. आणि त्यातली त्यात ध्रुव पण आमचा रात्री जेव्हा हे त्याला असे तयार करत होते, म्हणजे सांगत होते की मला उद्या जायचंय बाळा, माझी सुट्टी संपली, मला माझी एक्झाम आहे आता आणि मी एक्झाम करायला चाललो. तर रात्री म्हणला नाही जायचं म्हणला अजिबात, म्हणला असं नाही हा नाही हा चाललं चाललं. आणि नंतर म्हणला की पप्पा जा तू, तू पण जा आणि मी पण जाणार आहे, मी स्कूलमध्ये जाणार आहे आणि मी येणारच नाही घरी म्हणला, तू जा. मी तू म्हणजे लई रुसला आणि असं बोलून गेला, म्हणला मी स्कूलमध्ये गेला आणि मी मागं येणार नाही, तू जा, म्हणजे इतका रुसला. मग चला असो, चला आता घेतो पटपट करायला बनवायला आणि मग पुढचं तयारी परत करायची.
तर आमच्या राजूच्या आवडती लसणी शेव आज बनवायला घेतलेली आहे. दुसरं काहीही त्यांना आवडत नाही. बरोबर हे देऊ का ते देऊ का, गोडाचे पदार्थ नको म्हणतात, उगाच मी खाणार नाही आणि कशाला तुम्ही उगाच आतबून बनवून देतात. तर शेव आणि शेंगदाण्याची चटणी हे दोन पदार्थ त्यांच्या आवडीचे आहेत, तर तेच आज बनवते. कारण काही गोडाचे पदार्थ जे असतात ना, करंजी झालं ते गरम गरमच छान लागतात ते म्हणतात, अजिबात नंतर ते शिळे झाल्याच्या नंतर खाऊ वाटत नाही. तर बेसन पीठ इथं चाळून घेते सगळे व्यवस्थित चाळण्याने, जेणेकरून गाठी वगैरे राहिल्या की मग ते सोयामधनं व्यवस्थित खाली येत नाही. तर दिवाळीच्या वेळेस असं काही फराळाचं वगैरे आपण ज्यावेळेस बनवतो आणि फौजी फॅमिली ज्या पण आहे तर त्यावेळेस ते खायला नसतात, तर आपल्याला म्हणजे असं थोडंसं एक मनाला हुरहुर लागते, किती काही बनवलं तरी असं वाटतं एवढं बनवायचं आणि खायला मेन माणूस घरातलं नाही. पण सुट्टी आल्याच्या नंतर मग असं काही बनवायला फार इंटरेस्ट येतो. तर भरपूर असा लसूण घेतलाय पहा, ओवा घेतलेला आहे, दीड चमचाभर काळे मिरे घेतलेले आहेत. तर सगळं आता मिक्सरमधनं मी याची बारीक अशी पेस्ट करून घेते पहा. तर छान होती लसणी शेव. याच्यामध्ये जर दोन तीन लिंब जरी पिळून टाकले ना लसणी लेमन शेव, ती पण छान लागते टेस्टला. पण मी आज लिंबू पिळत नाही, कारण आमच्या राजूला नाही आवडत लिंबू पिळून. मिक्सरमधनं पहा आधी कोरडंच फिरून घेतलं मी. आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून जेवढं होता होईल तेवढं मी इथं बारीक करून घेते. आता खरं तर साधी शेव पण छान लागते, पण लसणी शेव तिखट थोडीशी चरचरीत खायला कुणाकुणाला चहाबरोबर संध्याकाळच्या इव्हिनिंग स्नॅक्समध्ये वगैरे आवडते खायला. तर मग ट्राय करून घरामध्ये ठेवली तर भारीच आहे, बाहेरचं काही आणूस तर. ते पहिलेच खूप ना बरोबर असताना असे मी खूप पदार्थ असे बनवून कायम डब्यामध्ये असायचे घरामध्ये. म्हणजे मुलांना बाहेरचं काही मी आणून देत नव्हते, काय असेल ते घरीच बनवलेलं स्नॅक्स आयटमसुद्धा. पण हल्ली आजकाल वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं बाहेरचं तर नाहीच आणत, पण अगोदर हे अशा गोष्टी बनवायला फार इंटरेस्ट होता, त्यामुळे घरामध्ये कायम डबे भरलेले राहायचे. तर हे पहा व्यवस्थित मी असं सगळं थोडं थोडं पाणी टाकून आहे ना गाळून घेते, जेणेकरून याच्यामध्ये जे पण मोठे मोठे कण राहिलेले असतील ना ते वरती राहतील. डायरेक्ट टाकायचं नाही, तर काय होईल की सोऱ्यामध्ये मग ते अडकणार, शेव खाली अजिबात पडणारच नाहीये. त्यामुळे मी जेवढं होता होईल एवढं पाण्याच्या सहाय्याने हे पहा असा सगळ्याचा चोथा चरवटपणा सगळा जो पण थोडेसे कण राहिलेले आहे तो सगळा साईडला काढून घेतलेला आहे. जेवढं होता होईल तेवढं जा कमी पाण्यामध्ये केले, कारण शेवमध्ये पाणी तेवढंच बसलं पाहिजे. एक्स्ट्रा घ्यायची वेळ आली तर चालेल, पण उगाच जास्त पाण्यामध्ये आपण केलं आणि वाया गेलं तर सगळं त्यातला तो मसाला वाया जाईल. त्या कारणाने मी थोडं थोडं पाण्यातच हे सगळं मिश्रण म्हणजे यातलं सगळं अर्क काढून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित याच्यामध्ये मीठ टाकते पहा कोरडं, आणि कोरड्याच्यातच मीठ सगळं मिक्स करून घेते. त्यानंतर ते आपलं मसाल्याचं पाणी सगळं मिक्स करून घेते आहे. मसाल्याच्या पाण्यामध्येच एक तीन ते चार जरी लिंब पिळले तरी लसणी लेमन शेव होऊन जाते, थोडीशी तिखट आंबट, तर ती सुद्धा छान लागते. मला आवडते ती शेव. एखाद्या वेळेस मी ती पण रेसिपी शेअर करेल. म्हणजे काही नाही, सेम आहे, फक्त याच्यामध्ये दोन ते तीन लिंब पिळायचे, बस तेवढंच प्रोसेस आहे, एक्स्ट्रा काहीच नाही. बाकी सेम जे हे मसाले घेतले तेच. आता शेवीला पीठ कुणी पातळ मळतं, कुणी जाड मळतं. थोडंसं याच्यामध्ये मळताना तेलसुद्धा टाकणार आहे मी. थोडंसं शेव कधी पण आपण केली तर त्यामध्ये थोडंसं एक चार ते पाच चमचे तेलाचं मोहन टाकलंच पाहिजे.
आणि शेवीचं पीठ आहे ना ताईंनो, मी म्हणजे जास्त कधी असं घट्ट मळत नाही. काही काही असतं की काही काही जण एकदम घट्ट मळतात, पण मी घट्ट मळत नाही पाहिजे, असंच थोडंसं लूज मळते. कारण काय होतं, जास्त जर घट्ट मळलं ना की शेव आहे ना सोऱ्यात नाही यायला आपल्याला खूप हाताला जोर लावावा लागतो, प्रेस करावं लागतं, मग ते हात पण दुखतात, हात का लाल पण होतात. त्यामुळे थोडंसं असं लूजच पीठ मळत. आता या पिठामध्ये ना कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे टाकलेला नाही आहे, मीठ टाकलंय फक्त आणि बाकीचा मसाला तुम्हाला दाखवला ते. काही काही जण फुगण्यासाठी सोडा वगैरे टाकतात शेव, पण क-, तशी अशी गरज कधी वाटलीच नाही शेवमध्ये सोडा टाकायची. लूज वगैरे शेव कोणाकोणाची पडते तर त्यासाठी तांदळाचं पीठ वगैरे टाकतात. तर काय होतं, तांदळाच्या पिठाने शेव कडक तर होते, पण कधी कधी खाताना ना ती अशी टाळूला लागते, म्हणजे असं थोडंसं जास्तच त्याच्यामध्ये कडकपणा येतो. तर आम्ही फक्त बेसन पिठातच करत असतो दरवेळी, याच्यामध्ये दुसरं काही सोडा तांदळाचं पीठ वगैरे टाकत नाही. म्हणजे मी पाहिलेलं आहे, माझी एक मैत्रीण वगैरे तांदळाचं पीठ सोडा वगैरे घालून करतात. आता ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या असतात, पहिल्यापासनं घरामध्ये आईला आजीला जसं आपण बनवताना पाहतो त्याच पद्धती आपण पुढं फॉलो करतो. तर पहा सोऱ्यामध्ये मी शेव घालून घेते, छान असं हाताने मस्त मळून घेतले, थोडंसं भिजू दिलं, कुठल्याही प्रकारच्या गाठी वगैरे याच्यामध्ये नाही येतं. आणि आता शेव मी पाडून घेत आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. तर सोऱ्याची गंमत सांगते, जो पितळी सोऱ्या आहे ना त्याचा आमच्याकडनं मागच्या वेळेस असा लॉक झाला की तो नाव उघडत नाहीये, बंद झाला. म्हणजे वरचा जो पार्ट आहे ना ते खुलतच नाही, ओपनच होत नाहीये. त्याला पाण्यात टाकून पाहिलं, तेल सोडून पाहिलं, बऱ्याचशा गोष्टी करून पाहिल्या, पण ते होतच नाहीये. तुमच्याकडे काही ऑप्शन असेल तर त्यांना नक्की सांगा. म्हणजे पॅक झालेला सोऱ्या कसा काढायचा, त्याच्यामध्ये थोडंसं मी आधी हे करून पाहिलं, तेल तापलंय का, तेल छान असं तापून दिलंय शेवेला. आणि याच्यामध्ये मी आता शेवीचे मस्त असे घाणे तळून घेते. थोडासा सगळीकडे वास पसरला की दिवाळीची आठवण झाली की असं वाटतं दिवाळीच जवळ आली आहे, कारण घरामध्ये सगळीकडे ती स्मेल पसरलेली आहे आणि त्यांनी अशी फील येते की दिवाळीच्या अगोदरची तयारी चाललेली आहे की काय. तर चला असो, तर चला मस्त घाणा तयार झालाय पहा शेवेचा. मी आता पलटी करते इथं. आणखी एक महत्त्वाची टीप की कधी कधी आपण काय करतो की घाईघाई जी सोऱ्याची खालची प्लेट असते, पहा तीन प्रकारच्या प्लेट असतात, एक मोठी, एक मीडियम आणि एक सगळ्यात लहान. तर सगळ्यात लहान आपण ते छोट्या शेवीला वापरतो. तर आता काय असतं, जो खरग खरब खरखरीत भाग असतो पहा असा हाताला लागतो, तो आपल्याला खालच्या साईडने करायचा असतो. तो जर आतल्या साईडने गेलं तर शेव व्यवस्थित पडत नाही, बाहेर येतं व्यवस्थित, म्हणजे आपल्याला हँडल करायला पण सोऱ्या वगैरे व्यवस्थित अशी शेव त्यातनं पडतच नाही, तिचा आकार व्यवस्थित येत नाही. तर बरोबर हा खालचा खरखरीत भाग असतो ना, तो सोऱ्याच्या आपल्याला खालच्या साईडने ठेवायचा असतो, जेणेकरून शेव व्यवस्थित आपली पडते आणि तिचा आकार कुठलीही प्लेट असतो, मग ती चकलीची असो कुठलीही असो, आकार वगैरे व्यवस्थित येतो. तर एक घाणा मी काढून घेतला जवळजवळ दोन. दुसरा घाणा टाकायच्या अगोदर पुन्हा मी तेल व्यवस्थित असं तापून देते, कारण काय होतं तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं शेव टाकून टाकून आपण, आणि मग ते काय होतं की व्यवस्थित असं ते शेव हे होत नाही. त्यामुळे एक घाणा काढला की थोडंसं आपल्याला एक तीन चार मिनटं तेल पुन्हा तापून द्यायचं आणि मग दुसरा घाणा टाकायचा. तर चला मस्त साईडला शेव पण होते आणि इकडे शेंगदाण्याच्या चटणीची पण म्हटलं तयारी करावं एक साईडला, तोपर्यंत शेंगदाणे छान असे भाजून घ्यावे. तर बारीक गॅसवरती शेंगदाण्याची चटणी कधी पण करायची असली ना की शेंगदाणे मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही, होता होईल तेवढं जर लहान गॅसवरती आपण शेंगदाणे पेशन्सफुल जर भाजले, म्हणजे पेशन्स ठेवून थोडंसं निवांत याने जर शेंगदाणे भाजले ना की ती चटणी छान अशी कुरकुरीत होते. पहा सोलापुरी चटणी टाईप. आता सोलापुरी चटणी बनवण्याची पद्धत तर वेगळीच आहे, पण जर आपण पेशन्स ठेवून शेंगदाणे भाजले तर एक्झॅक्टली तशी टेस्ट येऊ शकते, कुरकुरीतपणा तो येऊ शकतो. पहा शेव मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली इथे. छोटी चाळण वापरली, मोठी तीन चाळणी असतात, तर आपल्यावर डिपेंड असतं आपल्याला कुठली वापरायची. तर इथे छान असे मस्त गावरान लसूण हातावरती चोळून घेतलाय. शेंगदाणे सुद्धा निवांत असे बारीक गॅसवरती साईडला मी भाजले, तर आतपर्यंत भाजलेले आहेत. मोठ्या गॅसवरती शेंगदाणे आपण भाजले की ते वरवरनं आपल्याला जळालेगत दिसतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. शेंगदाणे छानपैकी आतपर्यंत भाजले यात हे कसं ओळखायचं, थोडेसे शेंगदाणे खाऊन पाहायचे, ते अगदी कुरकुरीतपणा त्याच्यामध्ये जर असला तर समजून घ्यायचं की शेंगदाणे आतपर्यंत भाजलेले आहेत. आणि थोडासा असा कच्चसरपणा, पिठाळ पिठळसरपणा जर असला तर समजायचं की हे फक्त वरवर भाजलेले आहेत, आतपर्यंत भाजलेले नाहीत. तर चटणी मस्त झालेली आहे. तेल टाकून आता मी चटणी मस्त इथं परतून घेते. त्याच्यामध्येच लाल तिखट, मीठ आणि हे टाकलं होतं घरचं लाल तिखट, लसूण आणि मीठ. तेलामध्ये छान अशी बारीक गॅसवरती पुन्हा भाजून घेते. तर सगळं वातावरण आज घरामध्ये शांत आहे, सगळ्यांना कोणालाच करमेना, सगळे गप्प बसलेले आहेत. शा कुणीच कोणासंग बोलना, शांत शांत सगळे. आमच्या राजूचं तर जाऊस तर काम चालतं काही ना काही, कुठं झाडांचं बघ, कुठं कायचं, कुठं काय बघ, पाण्याचं बघ, म्हणजे जाऊपर्यंत शांत बसतच नाहीत, काही ना काही उलाढाली त्यांच्या चालूच असतात. पण काय आता थोडे दिवस राहिले. फौजी फॅमिलीचं हेच असतं की आल्यानंतर एकदम असं घरात सगळेच खुश होतात आणि जाताना सगळ्यांचेच मूड सगळे ऑफ असतात. चटणी थंड व्हायला इथं साईडला ठेवलेली आहे. थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये याला भरून पॅक करून देणार आहोत. आता खाली स्वयंपाकाचं वगैरे चाललेलं आहे, तोपर्यंत स्वाती मग राजूचे सगळे कपडे वगैरे प्रेस करून ठेवणं ही सगळी तयारीवरती चाललेली आहे. ध्रुवला आता कळायला लागलेला आहे. ला लास्ट टाईम तर रडला नव्हता, पण ह्या टाईम म्हणतोय की नको जाऊ तू, नको जाऊ, मग मी स्कूलमधनं गेल्यानंतर मी पण घरी येणार नाही, असं काय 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 कालपासनं बडबडतोय तो. आता बसलाय शांत, पाहतोय सगळं समोर की चाललंय, पप्पाला जायचंय दोन दिवसापासनं घरात म्हणतायत सगळे, तर ऐकतो. मुलांना कळतं आजकाल, असं की नाही मुलांना कळत नाही, सगळं ऐकतात, तर मग सगळं समजतंय त्याला. पण आजूक तर काही रडलेला वगैरे नाही आहे. काल म्हणत होता काल रात्री की मी घरी येणार नाही, असं तसं, तू नको जाऊ. काल थोडंसं रडला, पण आता आज बसलाय शांत, मोबाईल खेळतोय तिथं पाहून. स्वातीचं चाललंय इकडं सगळी तयारी करायचं काम. असं म्हणजे कामाच्या जबाबदाऱ्या थोडंसं असं एकाने एक एकीने समजा एक काम पाहिलं, दुसरीने दुसरं पाहिलं की ते पटपट होतात, पटकन होऊन जातं. दुसऱ्या कामाला आपल्या वेळ पण मिळतो. एकाच कामाला दोघी जरी जर गुंतल्या तर मग ते कुठंतरी टाइमपास झाल्यासारखा पण होतो आणि कामं पण पटपट उरकत नाहीत. तर मी जसं की म्हणले पहा जाऊस तर आमच्या राजूचं काही ना काही जा चालतंय. दोन घंटे राहिलेत जायला, तरी पण पहा झाडं पाहतायत जाऊन, कुठं काय पाण्याचं कुठं ब्लॉक तर नाही, पाईप तर नाही ब्लॉक झालेला, असं काही ना काही सगळं फिरून येऊन पाहिलंय बाबांबरोबर जाऊन, त्यांच्याबरोबर मागं मागं आमची स्वीटी पण बिचारी, स्वीटी पण आमची खूप तिला लगाव होतो आल्याच्या नंतर, कारण तिला स्वीटीला घेऊनच ते आलते, त्याच्यामुळे स्वीटीला त्यांच्याशी फार अटॅचमेंट आहे. म्हणजे आलं की ती बॅगेचा स्मेल घेते, बॅगेचा श्वास घेते दरवेळेस, तिला लगेच समजतं. आणि जाताना पण तर आज ती मागं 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 फिरते. आज शंभर टक्के ती एकदम नाराज होणार आहे राजू गेल्याच्या नंतर.
स्वाती जा ना, होय ना पुढं.
अयो बसला यू परत येणार आहे म्हणलं ना.
बसला गाडी.
ती सुटी ती सुटी बघ कशी करती. पेपर आहे पेपर पेपर.
आणि इकडे स्वाती त्याला. हम्म, लय रडत होती, दरवेळेस रडत होती ती. आणि त्याला उचलून आण स्वाती इकडं.
सुटी रडती.
सोड खाली तिला, खाली सोड.
डंग डंग डंग. काय
हा?
कायला माचीस लागत तुला? गपची बस, चल चल चल.
वातावरण किती भारी झालंय. आबा तू तरी
आभाळ आलंय न वातावरण.
काय धुरा रडला ग मावला. बाई अशी कवाच नाही बसत दीदी, कवाच नाही एका जागेवर बसत ती, अशी कवाच नाही.
मी आणि काकाने आणलं होते. सुटी काय ग बाई, हे रडती खरंच ताई.
हा
काय झालं? हं?
ग.
रडत आहे काय?
अयो दीदी बघा ना तिच्या डोळ्यात पाणी.
कुठे कुठे?
तिला ती त्यांनीच आणलं होतं पहिल्या वेळेस ना इथं जंगल ते तेच आणायला गेली, त्याच्यामुळे
थांब थांब थांब.
डोळे बघ तिचे एकदा, डोळे बघा ना.
तिला. गप
ए, थांब
रडत ती रडत.
गप बस, जाऊन दे बस.
स्वीटी, थांब.
चाटी ती ती येड्यावर.
मुक्या जनावराला किती कळतं.
ध्रुव गप तू.
ए, घर झाले पाणी.
कधीच नाही बसत ना अशी,
आणि ती बस रस्त्या तिकडच बघत होती.
कायम ऍक्टिव्ह असते, कायम पळत ती, कधीच अशी बसत नाही. बघा ती तिकडे बघूनच कशी रस्त्याकडे बघूनच बसलेली. तिला कळतं, तिला बॅगचा वास घेते स्वाती ती दरवेळेस, आल्याला पण घेते झाल्या आता पण बॅग बाहेर आली ना ती वास घेत होती, तिला समजतं लगेच. हा नाही तर ती कधी अशी बसलेली तुम्ही पाहिलं का तिला? कायम बोलत असलं तर भोकणार, उड्या आणणार, इकडून तिकडे हे करणार, कधीच नाही बसत ती कधीच एका जागी. सुटी ए सुटू
झालं दोन वर्ष आता इथंच येणार तो आता.
अशीच बसन ती आता. खातंय पण खायचं पण नाही आता, खाणार पण नाही ती.
नाही खात ती का का तिला हे झालं.
तिला मारल्यावर पण खाणार नाही, कोणी जर खवळल्यावर पण खात नाही. मी तिला आणल्यापासून पहिल्यांदा अशी बसलेली बघितली बरं का. मागच्या वेळेस पण राजू गेलतो तेव्हा जेवली नाही अशी.
पण मागच्या वेळेस आहे ना ते ना लय उशिरा गेलते. मागच्या वेळेस ते लय उशिरा गेलते, जवळजवळ रात्रीचं एकला गेलते, एकदा अकराला गेलते. मग आपण वाट लावून लगेच घरात जातो. मग घरात गेल्यामुळे आपल्याला समजत नाही बाहेर ही काय करते.
हम्म
पण आता आज लवकर गेले त्याच्यामुळे आपण इथं बसलो, त्याच्यामुळे ती लगेच लक्षात आलं तिचं.
हम्म
बाबा तिकडे बसलेत पाळण्यावर, आम्ही इथं बसलो.
गार्डन मध्ये बसले.
भावाला काय माहिती ग.
आपण रात्री लक्ष नाही देत घरात जातो, तिला पाहिलंच नाही असं बसलेलं कधी आपण. सुटू सुटी स्वाती इथं उठा ना ग.
कि चोर ने इसकी गोली मारी है, इस चक्कर में चोर गाड़ी ले जा पाया। ऑब्वियसली विंसेंट मरा नहीं है, मतलब एक्टिंग कर रहा है इस टाइम पर ऐसे बिल्कुल कि जैसे चोर गोली मार के चला गया।
हा सुटी ए सुटी.
घर में देना तो गाड़ी ले गया हमारे होते हुए भी, पर अभी एक एम्बुलेंस बुलानी पड़ेगी विंसेंट के लिए।
हा काका गेला म्हणून उठा ना.
तो जल्दी से चल के भाई सबको बता देते हैं। भाई साहब गोली की आवाज सुनते सारे के सारे बाउंसर्स ने जनरेटर ऑन कर दिया और पूरा का पूरा तमाशा क्रिएट हो चुका भाई।
मोठी रुसली काय ती आज?
चल तिला उचलून घ्या.
सारे बाउंसर्स यहाँ पर आ गए और तो और इस घर का जो
राजू गेल्यामुळे बर का,
चल.
ओनर था वो भी यहाँ पर आ चुका है।
नाही तर तिला आवाज दिल्यावर ती नुसती उड्या
इसने
कशी काय उचली तर
मारती ती.
आपको बोला कि भाई गाड़ी जो है चोरी हो चुकी है, तो जल्दी से बुलानी पड़ेगी
थांब. चलो
जा तिला फिरून आण रुद्र, जा घरी जा रे
कि भाई
चलो.
जरा जा.
बेस्ट ट्राई करा, बट हम लोग गाड़ी
ती किती वेळची राजू गेल्यापासून अशीच बसलेली आहे ती.
बंदे में बहुत दम है यार विंसेंट में। ऑल राइट गाइस, तो अभी ना मेरी फिलहाल।
तिला जाणीत जात आहे.
आज काय परत सरप्राईज आणलंय स्वीटी?
हम्म?
स्वीटीला वाटतंय तिलाच आणलंय काहीतरी. मला असं वाटतं हे तुम्ही तेव्हाच ऑर्डर केलं तर काय काय नाही.
अरे बाप रे बाप, अजून लय मोठा विषय हो.
लय मोठा विषय.
हम्म.
<laughs>
विषय हार्ड आहे.
पाच पन्नास तोळे आणले काय त्याच्यात? हा.
आता कोण?
मग ताईंनो पाहिलं असेल स्वीटी कशी बसली होती, नाराज झाली ती एकदम. म्हणजे मुक्या जनावरांना पहा ना किती माणसाला म्हणजे माणसांना एवढं हे नसतं तेवढं त्यांना असतं. मग हे आले राजूला सोडून, हे आले की थोडंसं खुश झाली परत पुन्हा. नाही तर राजू गेल्यापासून अशी मान खाली टाकून बसली होती, उठाना पण आवाज दिला तरी येत नव्हती. नाही तर ती कधीच अशी बसत नाही, कायम ॲक्टिव्ह असती, कायम पळत असती, कायम हॅप्पी खुश असती ती, कायम खुश दिसणार ती, कायम कधीच अशी ती म्हणजे नर्वसलेली अशी एका जागेवरती बसलेली कधीच नाही, कायम ती ॲक्टिव्हच असती स्वीटी आमची. मग हे आले यांनी थोडंसं तिला खाऊ वगैरे दिला, मग पुन्हा थोडीशी हे झाली. नाही तर तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये पहा कशी ती गेल्यापासून रस्त्याकडं तोंड करून बसलेली होती. तर तिच्याकडं पाहून जास्त आम्हाला तिच्याकडं ध्रुवाकडं पाहूनच जास्त वाईट वाटत होतं. बाकी आपण तर आपल्याला कसं सांभाळतो, पण लहान मुलं आणि त्यातले त्यात हे स्वीटीचं जास्त वाईट वाटतं, कारण मुक्या जनावरांना पण पहा ना किती कळतंय तिलासुद्धा. म्हणजे बोलूच शकत नाही मी, एवढं इतकं वाईट वाटलं काल सगळ्यांना तिच्याकडं पाहून. तर चला असो मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.